वरुण राजाच्या साक्षीने प्रेम भावना, हृदयातल्या प्रेम भावना व्यक्त करण्यासाठी हे जे व्यासपीठ निर्माण केलं, त्याबद्दल मी साहित्य परिषदेचे सर्वप्रथम आभार मानतो. आणि माझी प्रत्येक कविता मी घरीच परीक्षण करून घेत असतो सौभाग्यवतीकडून, परंतु ही तो आणि तिची कविता असल्यामुळं ही कविता ऐकून घरातच मुसळधार पाऊस व्हायचा, म्हणून मी काही तिला काही सांगितलं नाही. मी माझी गुपचूप लिहिली आणि या ठिकाणी सादर करतोय. नमस्कार, मी Sharad Dhalpe. पाऊस तो आणि ती. काळ्या कुट्ट ढगापरी मन ओथंबल माझ, काळ्या कुट्ट ढगापरी मन ओथंबल माझ, मिलनास मी अधीर होई मनी हुर हुर, मिलनास मी अधीर होई मनी हुर हुर. पान वाऱ्याची झुळूक हा इशारा पावसाचा, पान वाऱ्याची झुळूक हा इशारा पावसाचा, अंगावर हा शहारा जसा मिस कॉल तुझा, अंगावर हा शहारा जसा मिस कॉल तुझा. डोईवरी जलधारा, डोईवरी जलधारा, वाटे बेधुंद हे सारे, डोईवरी जलधारा, वाटे बेधुंद हे सारे, स्पर्श तुझा ग पहिला विसरलो जग सारे. किती अल्लड खट्याळ पावसाची ही घसर, किती अल्लड खट्याळ पावसाची ही घसर, जस तुझ हे भेटन पहाटेच गोड स्वप्न, जस तुझ हे भेटन पहाटेच गोड स्वप्न. ओल्या चिंब पावसात मन माझ चिंब चिंब, ओल्या चिंब पावसात मन माझ चिंब चिंब, तुझ्या माझ्या ग भेटीत मिळे स्वर्गाचा आनंद, तुझ्या माझ्या ग भेटीत मिळे स्वर्गाचा आनंद. पावसाची रिप रिप, पावसाची रिप रिप किती मंजूळ हे गाणं, पावसाची रिप रिप किती मंजूळ हे गाणं, सखे तुझ्या ग रूपात सप्तरंगाची कमान, सखे तुझ्या ग रूपात सप्तरंगाची कमान. आता पाऊस पाहून क्षण सारे आठवतो, आता पाऊस पाहून क्षण सारे आठवतो, भेटल्याचा तो आनंद जीव पुन्हा वेडावतो, भेटल्याचा तो आनंद जीव पुन्हा वेडावतो. अशी पाऊस पहाळी खुणावते पुन्हा पुन्हा, अशी पाऊस पहाळी खुणावते पुन्हा पुन्हा, प्रिय तुझी ग उणीव पावसात वाटे उन्हा, प्रिय तुझी ग उणीव पावसात वाटे उन्हा. धन्यवाद.
वा वा, मस्त.